Good morning, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. मी पण अगदी मजेतच आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे की मी कोणाकडे आहे, माझ्या बहिणीकडे आहे. आणि आज उठायला खूप उशीर झालेला आहे. ऑब्व्हियसली बहिणीकडे म्हटल्यानंतर उठायला उशीर तर होणारच, कारण यांच्या रात्री चालल्या होत्या दोन अडीचपर्यंत गप्पा. मला एक वाजता मला अशा डुलक्या येत होत्या, तर त्याचा व्हिडिओ पण मी पुढे लावते. रात्री एक वाजता मी कशा डुलक्या घेत होते, ह्या ह्या शानीनी माझी ती व्हिडिओ काढलेली आहे. ॲक्च्युली अशी डुलकी घेतली ना तेव्हाच व्हिडिओ बंद केला तिने, आणि मी अशी टी व्ही बघत होते ना तेव्हा व्हिडिओ चालू होता, पण तरी मी पुढे लावते तो व्हिडिओ.
तेव्हा
आणि अजून आंघोळी वगैरे पण झालेल्या नाही आहे. इकडे बघा मॅडमचं काहीतरी शिवायचं काम चालू आहे. आयान झालेला आहे फ्रेश.
माझी आंघोळ झाली आहे, मी पूर्णपणे फ्रेश आहे.
आता ऑब्व्हियसली हिला
आणि मी पण मी पण का बरं फ्रेश आहे? कारण आज बर्थडे आहे म्हणून.
आणि आहे आज दीदीचा बर्थडे. आणि तुम्ही बघू शकता अकरा वाजलेले, दाखवू का तुम्हाला? हे बघा अकरा वाजलेले आणि मी मस्त अकरा वाजेपर्यंत झोपा काढते. मला लाज वाटत नाही, लाज वाटत नाही मला खरंच. आणि तिकडे गरमागरम मस्त आता दीदी आमच्यासाठी नाश्ता तयार करते. वाव, मी लय असं सुख वाटतंय मला, मी माहेरी आले असं. <laughs> तर इकडे दीदीचे चालू आहे, लाईट लगाव. हा, आज काय स्पेशल नाश्ता? रवा ब्रेड.
आज रवा ब्रेड.
आज आहे आमच्यासाठी रवा ब्रेड. तर चला फ्रेंड्स, दिवसभरामध्ये काय होतं काय नाही बघूया. दीदीचा बर्थडे सेलिब्रेट होतो की नाही होतो, तिची तर इच्छा नाहीये, पण त्यातल्या त्यात जर झाला, बाहेर कुठे गेलो दिवसभरामध्ये आज काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहायचंय. आता मी फ्रेश होऊन येते, मस्त आंघोळ वगैरे करते. इकडे इतकं गरम आहे ना, तर गार पाण्याने मस्त आम्ही शॉवर घेतोय सध्या. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर बघू शकता तुम्ही, हा रात्रीचा व्हिडिओ आहे आणि रात्रीचे एक वाजलाय तरी मी मूवी बघते. ॲक्च्युली मला बघायची अजिबात इच्छा नव्हती, पण वेद आयांचं आणि अक्षूचं चाललं होतं की, की बघा बघा आम्ही पण मूवी बघतोय, आणि ते मूवी कमी आणि माझा व्हिडिओ जास्त काढत होते की मी डुकल्या कशी देते ते. असो, रात्रीची क्लिप तर झाली आहे जॉईन. आणि आता बघा इथे सकाळी सकाळी मस्त असा आयता नाश्ता तयार होत आहे. रवा ब्रेड बनवते. चला मुलांना विचारा नाश्ता कसा झाला. कसा झालाय नाश्ता?
खाऊ दे पहिले. मस्त आला एकदम. दीदी, भाऊचा कॉल.
बाबा, माझ्या भावाने मला बर्थडे विश केल्याशिवाय मला वाटतच नाही माझा बर्थडे. Thank you. दुकानावर आला वाटतं.
तर इथे आला होता भाऊचा सकाळी सकाळी कॉल. ऑब्व्हियसली तुम्हाला तर माहितीच असणार आहे दीदीचा बर्थडे आहे आणि भावाने कॉल केला नाही असं होणारच नाही. आणि हे खरं आहे बरं का, माझ्या भावाने आहे ना, म्हणजे मला आणि दीदीला जेव्हा तो बर्थडे विश करतो ना तेव्हाच आम्हाला असं वाटतं की आमचा बर्थडे आहे आज. सकाळी सकाळी त्याच्या कॉलच्या आम्ही आतुरतेने वाट बघत असतो.
सगळ्यांना ब्रेड आणि अ, रवा ब्रेड दिला आणि मला बघा काय नाश्ता दिला.
मग आता तुला तेच खायचंय, तेच हेल्दी तुझ्यासाठी.
पण मला माहिती छोटं ताई मला गुपचूप देणार आहे.
हा ना, एक दिल, एक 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 हा एक नक्की देईल तुला, फक्त एकच हा, त्याच्यावरती नाही.
चालेल.
ॲपल खाणे का?
ओके.
चला बच्चा पार्टी अजून तयार करायला घेते मी आता. काय करते गपचूप गपचूप, काय करते गपचूप गपचूप?
हम्म? ताई झोपलाय आता, आपण काहीतरी करू आता.
ती
त्यांचा वाढदिवस आहे आज, तरी आराम देऊ त्यांना.
हा ना, ती किचन मध्ये येऊच देत नाही ना आपल्याला,
हा, अजिबात नाही.
म्हणून ती झोपली आहे.
किचन मध्ये काहीच काम काम नाही करणार.
त्यामुळे आम्ही संध्याकाळच्या स्वयंपाकाची आता तयारी करतोय.
येस.
इकडे अक्षू कोबी चिरलेला आहे, कोबीची भाजी वगैरे करायची आहे आणि इकडे मी आंब्यारसाची तयारी करते. सो चला आता आंबेरस करायचा आहे.
असं
सॉरी, इथे ट्रायपॉड वगैरे काही नाही, खाली काय करतोय दिसणारच नाही तुम्हाला.
किती मोठे मोठे चाकू आहे बघा.
हा ना.
सवय नाही अजिबात. यांच्या घरातलं काहीतरी तोडूनच निघणार आहे वाटतं आता.
सेट कर कर दिया सेट. घडी होता कपाची. तर दुपार झालेली आहे आणि संध्याकाळी आहे ना दीदीला थोडं सरप्राईज द्यायचं आहे. दीदी झोपलेली आहे आणि ना निम्मा स्वयंपाक झालेला होता आणि निम्मा स्वयंपाक बाकी होता. सो त्या स्वयंपाकाची आता तयारी करतोय. पण इथे बघा ना ट्रायपॉडच नाही आहे आणि नवीन ठिकाणी मोबाईल कसा ॲडजस्ट करावा, कशावर काय ठेवावं हेच समजत नव्हतं. सो अक्षू इथे ॲडजस्टमेंट करते आणि माझी पण ॲडजस्टमेंट चालू आहे की कसं म्हणजे कॅमेऱ्यात येऊ, कसं तुम्हाला तुमच्यासोबत व्यवस्थित व्हिडिओ मी शेअर करू, काहीच समजतच नव्हतं. त्यातल्या त्यात प्रयत्न चालू होता. अक्षूचे प्रयत्न काही संपतच नव्हते. अक्षू इथून उचल तिथे कर, तिथे उचलून तिथे कर, डब्यावर ठेव, किटलीवर ठेव, पण पाहिजे तसा काही व्हिडिओ म्हणजे मोबाईल आहे ना एकदम असा ॲडजस्ट होतच नव्हता. सो आमचा निम्मा वेळ आहे ना मोबाईल ॲडजस्ट करण्यामध्येच गेला. तर कारण तुमच्यासोबत मला शेअर पण करायचं होतं ना, त्या दिवसाची दुपारची धमाल वगैरे ती पण शेअर करायची होती. सो असं काही आमचं चालू होतं आणि इतकं हसायला पण येत होतं ना की खरंच शूट घेताना एवढं स्ट्रगल असतं ना, एवढी तारेवरची कसरत असते ना की बस मी ते म्हणत होते माझा मोबाईल पडेल, प्लीज लक्ष दे, मोबाईल पडेल, असं काहीसं माझं चालू होतं. असं चला आता दीदी तर झोपलेली आहे, तोपर्यंत आता मला कोबीची भाजी आणि काय म्हणतात त्याला आंब्याचा रस वगैरे करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. दीदीला बघूया सरप्राईज कसं वाटतंय. दीदी आता झोपलेली आहे छानपैकी. आणि इकडे चालू आहे अक्षू मॅडमचं भाजीला फोडणी द्यायचं काम. तर आता भाजीला फोडणी तर देतोय, पण मसाले नवीन आहे, सगळंच नवीन आहे आमच्यासाठी. बघूया काय गोंधळ घालतोय आम्ही. चलो डालो जल्दी जल्दी.
येस. म्हणजे दोन लाल आहे,
तर मला को भी अंदाज नाही आहे, तू टाक तुझ्या अंदाजाने. <laughs> मला पण अंदाज नाही आहे.
दोन लाल आहे ना, लाल मसाला.
टाक अंदाजाने, काही नाही एवढं. दीदीचा असतो मालवानी मसाला, त्यामुळे आम्हाला त्याचा काही अंदाज नाहीये. अक्षू वास घेऊन घेऊन टाकते. अशा प्रकारे इथे कोबीची भाजी, इकडे रस, इकडे मसूरची डाळ, अशी आम्ही रेडी करून ठेवली आहे.
सगळा स्वयंपाक आम्हीच केला.
सगळा स्वयंपाक आम्ही करून ठेवलाय.
उठल्यावर हे आम्ही ताईंना सांगणार त्यांची रिॲक्शन बघा. धनेपूड पण टाकते हा थोडी.
ठीक आहे, चला. हां चला, व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू. पुढे बघूया आता बर्थडे गर्ल उठल्यानंतर काय रिॲक्शन देते ते. वास घेऊन घेऊन मसाले टाकायचं काम चालू आहे.
जाऊ दे, कशी होणार माहिती नाही.
बापरे, एवढी भाजी केली.
मग खूप होईल काही.
मग काय काय झालं?
आंब्याचा रस झालाय, भाजी झालीये, मग इकडे मसूरची डाळ रेडी आहे,
आंब्याचा रस झाला. वा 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 वा.
येस, पोळ्या बनवल्या, भात
पोळ्या झाल्या आहे,
पोळ्या डबल केल्या
बनवला, वरण बनवलं.
एवढं?
मसूरची डाळ झाली.
हा
ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे.
बाय बाय बाय, बरं झालं. याच्यात काय दूध पण गरम करून ठेवलं.
येस,
मस्त.
मसाले माहिती नाही आता कसे होतील काही नाही.
हा, ते आम्हाला माहिती नाही. हा.
याच्यात अजून थोडासा मसाला पाहिजे होता.
हम्म
असे काय दोन दोन चमचे वापरतो तुमच्याकडे? काय दोन दोन चमचे वापरताय का?
इने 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 वापरलं, इने वापरलं.
ही डाळ पण केली खरंच.
हा काय तुम्ही, अहो तुम्ही बनवलेलंच आम्ही तुम्हाला सांगतोय. <laughs> आम्ही फक्त भाजी आणि आंब्याचा रस केलाय.
हे ना तिकडं जाऊ दे, कारण हा गॅस मोठा आहे, याच्यावर जळू दे. टोमॅटो टाकलं.
टाकलंय. अभी थारो किचन, थारो सब्जी और थारो सब.
हा,
अभी हमारा काम हो गया, बाय बाय.
मी उगाच उठले बाई. मग
चला आता मस्तपैकी चहा घेऊ आणि तयारीला लागू.
हम्म
आज काही पण करून पाणी
म्हणजे काय म्हणायचंय, मस्तपैकी चहा ठेवा असं
घेऊ घेऊ.
ठेवल्याशिवाय घेणार आहे का?
हा ते पण आहे. नाही नाही, आम्ही ठेवतो तो आजच्या दिवस. आणि जाऊया मस्त आज पाणीपुरी खायला.
प्रॉपर पूर्ण जेवण बनवून पाणीपुरी खायला जातो.
मग जाता आमच्या नाशिकला तर जाता बाबा.
मग तयारी बियारी करून.
नाही, आम्ही पाणीपुरी खाऊन येतो आणि मग आम्ही स्वयंपाकाचा अंदाज घेत, सॉरी पोटाचा अंदाज घेतो, मग आम्ही जेवण बनवतो.
हम्म
पण आम्हाला अंदाज आहे एवढा लांब पाणीपुरी आहे, त्याच्यामुळं येताना चिडणार आहे.
जिरणारच आहे. कालच बघितली किती लांब चालत होतो.
अ, चलो बाय.